कृष्णा भीमा विकास आघाडीचे इंदापूर नगरपालिकेचे अधिकृत उमेदवार तुमचे आमचे लड तालुक्याचे भूमिपुत्र यशवंतच्या माने व सर्व सहकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आदरणीय गायकांचा व इतर नगरसेवकांचा आज आपल्या साक्षीने आमच्या नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचे प्रश्न आहे सगळ्या प्रश्नाला सडेतोड न्याय कोण देऊ देऊ शकतात आणि आता कृष्णा विकास आघाडीचे उमेदवार म्हणून फॉर्म भरणार आहे त्याच चिन्ह आपल्या सगळ्यांच्या साक्षीने सांगतो आजच प्रचार सुरू झाला असं समजा आपलं पहिल्यांदा पण चिन्ह या ठिकाणी मागितले एसटी बस मागितलेला आहे दुसऱ्यांना चिन्ह आपल्याला या ठिकाणी मागितलेलं आहे ऑटो रिक्षा मागितलाय काय ऑटो रिक्षा आणि तिसऱ्यांदा चिन्ह आपण मागितलेलं आहे चिठ्ठी या तीन चिन्हापैकी आपल्याला एक चिन्ह बांधवाना मिळणार आहे सतरा तारखेला छान्नी आहे एकवीस तारखेला मला वाटतं माघार घ्यायची अंतिम मुदत आहे पण प्रचार आपला सुरू झाला असं समजा आदरणीय प्रदीप मी माझ्या डोळ्या देखील बघितलंय लहानपणापासून बघतो या शहरामध्ये मध्ये अन्याय झाला तर पहिल्यांदा कोण येतात आणि सर्वसामान्यांच्या प्रदीपदा लक्षात ठेवा कधी तुम्हाला हॉस्पिटलची अडचण आली तर देतर देतर दा दादा मदत करता कधी शिक्षणासाठी तुम्हाला मदत लागली प्रदीप दादा या ठिकाणी मदत करता आज एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर परत येतात दादांना उभा राहण्याचा आग्रह आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केला दादा या ठिकाणी उभारायला राहायला तयार नव्हते दादांची इच्छा होती की तुमच्या आमच्यातला एखादा कार्यकर्ता या ठिकाणी प्रयत्न केला परंतु सगळ्या कार्यकर्त्यांच्या खातर या ठिकाणी कृती दादा या ठिकाणी फॉर्म मारला आजपर्यंत दादांचा कसलाही वैयक्तिक स्वार्थ प्राप्त नव्हता फक्त इंद्रापूर शहरामध्ये जी काय आता विकासाची प्रलंबित राहिली काम आहे विकास खुंटलेला आहे हा जर पुढे असला तर प्रदीप दादा पर्याय नाही लक्षात ठेवा म्हणून माझी तुम्हाला विनंती करतो विश्वास हो नका आता काही लोक का। त्या आगीमध्ये तेल टाकायचं काम करतील भांडण लावायचं तुमच्या आमच्यात काम करतील अफवा पसरवण्याचं काम करतील कोणत्याही गोष्टीला धारा देऊ नका आपली आघाडी कृष्णा भीमा

तुमच्या आमच्यासाठी प्रति रात्री दोन वाजता येऊन या दादानी मदत केली आहे घरा काळ दादांना आपण जपलं पाहिजे त्यांना आज आपल्यासाठी उभं राहिले ते इंदापूर शहराच्या विकासासाठी उभं राहिले काय लोक म्हणतील ती लोक राजकारणासाठी येत आली या अशीच झाली ही झालं मला आवडतून सांगायचं आहे इथं फक्त तीन पक्ष येत नाही इथं सात आठ पक्ष या ठिकाणी सगळे एकत्रित झालेली आहे आणि कृष्णा भीमा विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार प्रदीप दादांना या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे कुणाचाही कसला स्वार्थ नाहीये फक्त एकच घ्यास आणि शिंदापूर शहराचा विकास आणि हे आपल्या सगळ्यांना मान्य आहे की विकास करू शकतील असा ठाम विश्वास आहे प्रत्येक कार्यकर्त्यांना सन्मान राखतात आज ते फॉर्म या ठिकाणी आपल्या आशीर्वादामध्ये या ठिकाणी भरत आहे हा प्रेम ही आपुलकी दादाच्या पाठीमागे या ठिकाणी आपण उभा राहावा आणि त्याचबरोबर त्यांच्या जोडीला माझी सरकार मंत्री माजी मंत्री आदरणीय हर्षी भाऊ सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे भाऊच सुद्धा या परिसरामध्ये खूप मोठं काम आहे या इंदापूर बाजारपेठेमध्ये द्या इथल्या गरिबांना मदत करायचा प्रश्न असूया जेव्हा जेव्हा कुठली मदत लागेल तेव्हा तेव्हा सुद्धा हर्षू भाऊ या ठिकाणी सडल हजार गरिबांना मदत करतात भाऊ पूर्वी गावड्याला राहिला होते आणि आज इंदापूर शहरामध्ये ते त्यामुळे राहिलं आहे त्यामुळं हक्काची आमच्या हक्काची सगळी माणसं आज या शहरामध्ये काम करत असताना या ठिकाणी आपण आशीर्वाद द्यावा अशा प्रकारची मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो अहो प्रतिष्ठानी कुणासाठी काय केलं आपल्याला माहिती आहे आज दादांनी पंचवीस वर्ष तीस वर्ष ती समाजकारण केलं ती राजकारण केलं कधी स्वतःसाठी नाही कधी स्वतःसाठी नाही

पद्धतीने नेटवर्क या इंदापूर शहराच्या विकासामध्ये चांगल्या पद्धतीने डेव्हलप करण्यामध्ये सुद्धा आरसूभाऊंनी खूप मोठी कामं आपल्या या इंदापूर शहरामध्ये या ठिकाणी बांधवानं निश्चित झालेली आहेत आज नगरपालिकेचं इमारतीचं काम किती वर्ष झालं सुरू आहे मला सांगा का इमारतीचं काम पूर्ण नाही झालं का उद्घाटन त्याचं होऊ नाही झालं असे अनेक उदाहरण आता ही तर पिक्चरचा टेलर आहे लक्षात ठेवा पिक्चर आम्ही आणि प्रदीप दादा हे तुमचे आमचे भाऊबली आहेत लक्षात ठेवा भाऊबली कोण आहे भाऊबली आपण सगळ्यांनी त्यांच्या पाठीमागा उभं राहावं अशा प्रकारची नम्रतेपूर्वक कळकळीची विनंती करतो हे इलेक्शन आपण गाफील राहू नका प्रत्येकाच्या घडोघरी जाऊन साठी कालच्या वीस नगर सेवकांसाठी घरटूकर बांधवांना आपण प्रचार करू सभा कमी पण घरटूकर जाऊन या ठिकाणी प्रचार करू पाया पडू विनंती करू आणि मी तुम्हाला सांगतो पाच वर्ष प्रतिदिवाच्या नेतृत्वाखाली कृष्णा भीमा विकास आघाडीला तुम्ही काम करायची संधी द्या इंदापूर शहरात पाच वर्ष या ठिकाणी एवढं सुंदर प्रतिद्र काम करतील हे इंदापूर शहर पाच वर्षानंतर आता आणि नंतर असं जर आपण फरक स्पष्ट केला तर इंदापूर ओळखता हरित इंदापूर इंदा इंदा दादा निर्माण करतील असा आम्हा सगळ्या कार्यकर्त्याला बांधव